देशभरात आज आदिवासी गौरव दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं देशवासियांना संबोधित. मुंबई हे स्वप्नांचं शहर असून महायुतीच मुंबईची स्वप्न पूर्ण करू शकते, असा नरेंद्र मोदी यांचा मुंबईतल्या प्रचारसभेत विश्वास. मुंबईतल्या जुन्या इमारतींच्या पुनर्विकासाशी संबंधित सर्व प्रश्न सोडवणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वरळी इथल्या प्रचारसभेत आश्वासन. भाजपा सत्तेसाठी जाती धर्माच्या आधारावर लोकांमध्ये फूट पाडत असून लोकशाही आणि राज्यघटना वाचवण्यासाठी महाविकास आघाडीला मतदान करण्याचं काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंचं आवाहन. महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर महिलांना केवळ आर्थिक पाठबळच नव्हे तर सर्वंकष सुरक्षा दिली जाईल, असं उद्धव ठाकरे यांचं अहिल्यानगरमधल्या प्रचारसभेत आश्वासन. लोकसभेत विरोधकांच्या फेक नरेटिव्हला बळी पडलेली जनता यावेळी त्याची पुनरावृत्ती होऊ देणार नाही, अजित पवार यांनी व्यक्त केला विश्वास. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिकेतल्या चार टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला आज चौथा आणि अखेरचा सामना.